नाशिक इथं एक महिन्यापासून सुरू असलेल्या आश्रम शाळांमधील वर्ग तीन आणि वर्ग चारच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला शिवसेना अहिल्यानगर उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळ यांनी भेट दिली महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं मारुती मेंगाळ यांनी आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिले शाळांमध्ये जे आम्ही पाच साडेपाच हजार वर्ग तीन वर्ग शाळेचे कर्मचारी आम्ही काम करतोय त्यांना शैक्षणिक वर्ष चोवीस पर्यंत जे काम करत आहेत त्यांना पुन्हा रोजंदारीनेच आदेश माहिती दुसरा आम्ही काही मागत नाहीये आणि एवढ्या मागणीसाठी सर आम्ही जून मध्ये पण मोर्चा काढला होता तेरा तारखेपासून सोग्रस फाट्यावरनं मोर्चा काढला होता आदिवासी विकास मंत्री उल्के साहेब स्वतः आले मध्यस्थी केले आम्हाला सांगितलं आम्ही मंत्र्यांचा सा मान ठेवला सन्मान केला त्यांच्या शब्दाचा मान ठेवला आणि आम्ही आमचा मोर्चा स्थगित केला तिकडून त्यानंतर स्थगित केल्यानंतर आम्हाला सांगितलं की गुरुवारपर्यंत तुम्हाला आम्ही हजर करून घेतो कामावरती पण तसंही काही झालं नाही गुरुवारचे गुरुवार आले कॅबिनेटमध्ये प्रश्न मानतो मंगळवारी प्रश्न घेतो इथे प्रश्न घेतो त्याच्यानंतर आमच्या पाच ते सहा बैठका झाल्या तरी आमचा प्रश्न सुटला नाही म्हणून पुन्हा आम्ही सात जुलैला आमच्या सरांनी मोर्चाला सुरुवात केली गोल्फ मैदानापर्यंत त्यापासून त्यांनी अन्नत्याग केलं जवळजवळ बारा दिवस त्या व्यक्तीला कोणीही बघायला आलं नाही अक्षरशः त्या व्यक्तीची अवस्था झाली तरी कोणी आम्हाला विचारलं नाही त्यानंतर नऊ नऊ जुलैपासून आम्ही सर्व जे इथे आहोत ते सर्व आम्ही रोजंदारी जे कर्मचारी आहेत ते पूर्ण आम्ही पुन्हा आलो आणि मोर्चाला सुरुवात केली त्यानंतरही आम्ही सांगा की आम्ही न्याय मागायचा तरी कोणाकडे असं सांगताय उलके साहेबांपर्यंत आम्ही आदिवासी विकास मंत्री आहे म्हणून त्यांच्याकडे न्याय मागितला त्यांनी न्याय दिला नाही जेवढे काही आमदार खासदार असतील कोणीही आम्हाला न्याय दिला नाही शेवट आम्ही शेवटची संधी म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचतो त्यांनीही आम्हाला सांगितलं गुरुवारी मिटिंग झाल्यानंतर आता दुसरा तिसरा गुरुवारी येऊन गेला सर आज पस्तीस दिवस झालेत आम्ही सर्व आमचे बंधू असतील वर्ग तीन आणि वर्ग चार आम्ही रस्त्यावरती आहोत आणि आम्ही तळागाळात कामं करतो कमी पैशांमध्ये कामं करतो चोवीस तास कामं करून आम्हाला हा न्याय का त्याच्यावरती तुम्ही सांगा आम्हाला राज्य रोजंदारी वर्ग तीन आणि वर्ग चार महाराष्ट्रातल्या हे कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून जे शिक्षक लोक राज्यभर काम करताय त्यांच्या काही प्रश्नांसंदर्भात या ठिकाणी मला वाटतं महिन्यापेक्षा जास्त दिवस मला वाटतं या आंदोलनाला या ठिकाणी होत आहे इतके दिवस आपण सर्वांनी आपल्या न्याय हक्कासाठी मागण्यासाठी आपण ना ना भविष्य आणि एक लक्षवेधी अशा प्रकारचं आंदोलन आपण सर्वांनी घेतलं आणि तो तडीच नेण्यापर्यंतचा तुमचा सगळ्यांचा एक यशस्वीरित्या हा प्रवास आम्हाला या ठिकाणी बघायला मिळाला लोकशाहीच्या मार्गाने आपण हे सगळे करताय विशेष करून आपण सर्व आदिवासी बांधव असताना देखील सुद्धा प्रशासनाला नमवण्यासाठी आणि आपले हक्क अधिकार मिळून घेण्यासाठी जो काय तुम्ही आंदोलनाचं शस्त्र या ठिकाणी हाती घेतो त्याबद्दल तुमचं सर्व कर्मचाऱ्यांचं मी अगदी मनापासून सरसे स्वागत करतो आपल्याला लढल्याशिवाय पर्याय नाही लढलो तर काही गोष्टी मिळवता येतात आणि म्हणून ती गोष्ट आपण या ठिकाणी करताय त्याबद्दल एक आदिवासी म्हणून मला या गोष्टीचं सा एक समाधान वाटलं का कालपर्यंत तुमच्यासारखेच आम्ही रस्त्यावरचा संघर्ष अनेकदा आम्ही केलेला आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आता थोडेसे चांगले दिवस आपल्याला या निमित्तानं आहेत आणि म्हणून आमची एकच त्या मागची भूमिका एकच संकल्पना आहे का, संकल का आपण जिथं आहे तिथं राहून आपल्या समाजासाठी जे जे काही चांगलं करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं आम्ही करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही तुम्हाला सर्वांच्या भेटीसाठी खरंतर या ठिकाणी आलेलो आहे खरंतर काही दिवसापूर्वी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण अकोल्यामध्ये त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी साहेब त्या ठिकाणी यावं अशा प्रकारचा आम्ही सर्व आदिवासी बांधवांना एक आग्रह धरला होता की त्या कार्यक्रमामध्ये का यावेत का महाराष्ट्रभर ज्या आपल्या आदिवासी समाजाचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मग आदिवासी आरक्षणाचा मुद्दा असेल आदिवासी समाजाच्या पेसा कायद्याचा मुद्दा असेल वन जमिनीचा असेल जो आदिवासी जागतिक दिन आपण साजरा करतो त्याला सुट्टी मिळावी त्याचबरोबर आपल्यासारखी जी काही कर्मचारी वर्ग तीन वर्ग चार किंवा संदर्भातले काही कर्मचारी ग्रामसेवक असे महाराष्ट्रामध्ये आपल्यासारखी जे काही आपले बांधव वेगवेगळ्या प्रशासनामध्ये काम करत आहेत त्या सगळ्यांच्या प्रश्नांना एक चांगल्या प्रकारचं एक प्रश्न त्या प्रश्न वाचा फुटली पाहिजे आणि टप्प्याटप्प्यानं जे प्रश्न प्रलंबित आहे ते प्रश्न सोडवण्याचा आमचा सगळ्यांचा हेतू होता आणि म्हणून आदरणीय साहेब त्या कार्यक्रमामध्ये आले जी लोकं तुमच्यापैकी त्या कार्यक्रमाला होती त्यांनी कदाचित ते ऐकलं असेल का माझं जे काही निवेदन होतं त्या निवेदनामध्ये मी प्रामुख्यानं वर्ग तीन आणि वर्ग चारचा एक मुद्दा मी टाकला होता शेवटी भाषण शेवटी जे भाषण साहेबांचं जेव्हा संपत होतं तेव्हा ह्या प्रश्नावर आम्ही लक्ष घालू आणि ह्या आपल्या आदिवासी बांधवांना न्यायच मिळवून देऊ अशा प्रकारचा शब्द खर्द त्या दिवशी आम्हाला ते देऊन गेले त्या दिवशी गर्दी जास्त होती त्यातून आपले ते, आप ते पाच लोक व्यासपीठावर आले पाहिजे साहेबांना भेटले पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था आपण त्या दिवशी केली होती परंतु गर्दी झेड प्लस सुरक्षा काही सिक्युरिटी या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अडचणी अडचणी होत्या त्याच्यामुळे आपल्याला वर माणसं घेता आले नाही परंतु हेलिपॅड पासून तर स्तभास्थळापर्यंत सभास्थळापासून तर हेलिपॅड पर्यंत जितका वेळ आम्ही साहेबांच्या गाडीमध्ये होतो तेव्हा एकच चर्चा आम्ही गाडी गाडीत केली का साहेब आपल्याला महिन्यापेक्षा जास्त आमचे आदिवासी बांधव नाशिक येथे आंदोलन करतायत तिथे उपकोषणाला बसलेले आहेत धरणे आंदोलन त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून तो प्रश्न आपल्याला सोडवाच लागेल आणि ही पण ते सांगताना हे पण सांगितलं का जेव्हा याच्या अगोदर अशा प्रकारचा निर्णय लागू झाला तो निर्णय देखील सुद्धा साहेब आपण तो रद्द केला होता आणि आपल्यासाठी ही काही नवीन गोष्ट नाही त्याच्यामुळं मला एक खात्री आहे जसं काही वर्षांपूर्वी तुम्हाला सर्व शिक्षकांना शिंदे साहेबांनी न्याय दिला होता तसा न्याय ह्या माध्यमातून आपल्याला मिळेल अशा प्रकारचे माझा एक विश्वास आहे खरंतर मी आज संध्याकाळी सहा वाजताही येणार होतो आमचं सकाळी बोलणं झालं तुमच्याबरोबर साहेबांचं बोलणं करून द्यायचं अशी माझी कल्पना होती मी मानसिकता होती परंतु साहेब महाराष्ट्राच्या बाहेर आहेत काय कॉन्टॅक्ट होत नाही परंतु काय पी एस लोक आहे की मी आता येताना तुमची येताना पाच मिनिटं त्यांना फोन केला का मी पंधरा वीस मिनिटं तिथे पोहचतोय हो तर शक्य जर झालं तर साहेबांचं ना आंदोलनकर्त्यांचं जर समजा बोलणं करून जर दिलं तर काही ना काही मला वाटतं हे आंदोलनामध्ये मार्ग निघेल तो दुर्दैवानं साहेब महाराष्ट्राच्या बाहेर असल्यामुळे फार कॉन्टॅक्ट फारसं काही कॉन्टॅक्ट होऊ नाही राहिला आणि म्हणून जेव्हा कधी कॉन्टॅक्ट होईल या दिवसभरामध्ये मी बाकीचे विषय बाजूला ठेवू हो, परंतु तुमचा वर्ग तीन वर्ग चारच्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी पुढाकार घेईन परंतु शेवटी आंदोलन तुम्ही सगळे लोक करताय तुमच्या माध्यमातून आम्ही पण अनेक मोर्चा आंदोलन करत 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 इथपर्यंत गेलेलो आहे म्हणून एक सीमा काही गोष्टी असते आणि म्हणून दोन चार दिवस दहा बारा दिवस ठीक आहे होतो इतके दिवस समजा आंदोलन सुरू आहे पाणी पाऊस आहे मला वाटलं इथं आल्यानंतर जरा चांगल्या ठिकाणी तुमची बसण्याची व्यवस्था केली असेल परंतु इथं आल्यानंतर थोडंसं मनाला वाईट वाटलं की आपले सगळे आदिवासी बांधव या याच्या पाने पावसामध्ये आपल्याला बाहेर ठेवलं ही खरं तर अत्यंत लाजिरवाणी आणि अशा प्रकारची गोष्ट आहे आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्या प्रशासनाचा या निमित्त निषेध करतो कारण का आदिवासी बांधव हे देशाचा मूळ मालक आहे मूळ निवासी आहे आणि म्हणून त्या कार्यक्रमामध्ये देखील सुद्धा शिंदे साहेबांनी हे सांगितलं होतं की भारत देश याचा आमचा आदिवासी बांधव आणबाण शान हा आमचा आदिवासी बांधव आहे आणि उद्या जर त्यांनी हे जर सगळं जर चित्र जर बघितलं तर मला वाटतं अत्यंत चुकीचा मेसेज या सगळ्या प्रक्रियेमध्ये जाईल आणि म्हणून आपल्या लोकांना आधार देणं आपल्या लोकांना मदत करणं आपल्या लोकांना पुढे घेऊन जाणं हाच तर आमचा सर्वांचा हेतू आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माहीत असेल बाकी इतर नेत्यांचं आम्हाला माहित नाही मी ना आमदार ना खासदार आहे व तरी आदिवासी हे युवक समाजासाठी लढतो म्हणून स्वतः शिंदे साहेब त्या दिवशीचे कारगिल सारखे जम्मू काश्मीर सारखे कार्यक्रम बाजूला ठेवले हा आदिवासी समाजाचा कार्यक्रम आहे आदिवासी ह्या देशाचा मूळ मालक आहे म्हणून त्यांच्या उत्सवामध्ये आपण गेलो पाहिजे साध्या कार्यकर्त्याच्या विनंतीला मान देऊन शिंदेसाहेब त्या दिवशी अकोल्यात आले त्या माणसाबद्दल आम्ही अत्यंत एक चांगला आदर भाव आमचा त्याबद्दल या ठिकाणी आहे म्हणून जी काही मागणी आपण या ठिकाणी करताय मला खात्री आहे शंभर टक्के तुम्हाला शिंदेसाहेब न्याय दिल्याशिवाय राहणार नाही शेवटी आता तुमच्याकडे दोन पर्याय माझ्यावर जर जबाबदारी दिली तर मी तुमचा प्रश्न सोडून देण्याची तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाण्याची तुमच्या चार लोकांना साहेबांबरोबर दहा मिनिटं पाच मिनिटं बसून ही चर्चा करण्याची मी जबाबदारी घेईल किंवा जरी तुमचं जरी तुमचं आंदोलन जर सुरू राहिलं तर आंदोलन सुरू असेपर्यंत हा प्रश्न शिंदे साहेबांच्याच माध्यमातून सुटला पाहिजे यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल उद्या जर समजा तुम्ही माझ्या शब्दावर तुम्ही आंदोलन जर मागं घेतलं आणि जर समजा तुमचा प्रश्न सुटलाच नाही तर तुम्ही जे काय कर्मचारी असतील ते एका बाजूला आणि महाराष्ट्रातला जो काही आदिवासी बांधव मला मानतो ते सगळ्यांना घेऊन एका मंपामध्ये बसायची परत आंदोलन करायची मारुती मेघांची तयारी राहील त्याच्यामध्ये तुम्ही काय तुम्ही काय त्याच्यामध्ये शंका घेऊ नका व तुम्हाला एक विनंती करायची का पाण्या का पावसाचे दिवस आहे प्रश्न तितकाच गंभीर आहे परंतु परिस्थिती देखील सुद्धा तितकी गंभीर आहे आता सरकारच्या माध्यमातून आपण डायरेक्ट शिंदे साहेबांना भेटू शकतो कोणाला मधी टाकून कोणाकडे जाण्याची काही गरज नाही जर समजा तुमच्या डोक्यात काय तुमच्या मनात काय मी म्हणत नाही तुम्ही आंदोलन संपवा परंतु समजा तसं जर काही निर्णय घ्यायची वेळ आली तर मी काय तुम्हाला फसवणार नाही मी सुद्धा एक आदिवासी आहे आपला आदिवासी समाज कोणाला फसवत नाही तुमचं आंदोलन जरी चालू राहिलं तर मी माझ्या पद्धतीनं दिवसभरामध्ये आज उद्या साहेबांशी बोलणं करून तुमचं त्यांचं बोलणं करून द्यायची ही माझी जबाबदारी तुम्हाला पटलं तर नाही पटलं तर आंदोलन सुरू ठेवा गरज पडली तर आमच्यासारखे चार, चार दहा दोन चार हजार आदिवासी बांधव आम्ही मागच्या वेळेस पण पेसा आंदोलनाला नाशिकमध्ये आलो होतो आम्ही काय पेसाले ना कर्मचारी नाही ना, ना काय नाही परंतु आपल्या समाजाचे लोक रस्त्यावर उतरतात म्हणून अनेकदा इथं आंदोलनासाठी आम्ही आलेलो आहे म्हणून तुम्ही देखील सुद्धा आमचे भाऊ तुम्ही देखील सुद्धा आमच्या बहिणी आहेत तिकडे एखादा कार्यक्रम बाजूला ठेवू व तुमच्या न्याय तु हक्कासाठी तु आम्ही सुद्धा घरदार सोडू तुम्ही जितक्या दिवस इथं बसलेले तितक्या दिवस आम्ही देखील सुद्धा येऊन तुमच्यामध्ये बसून तुम्हाला मदत करू अशा प्रकारचा शब्द या निमित्तान देतो परंतु शिंदे साहेब आपल्या प्रश्नासंदर्भात एक पॉझिटिव्ह आहेत आम्ही त्या दिवशी बराच वेळ या प्रश्नावर आमची चर्चा झालेली आहे त्यांचं भाषण चेक करा एक दोन पाच मिनिट शिंदे साहेबांनी वर्ग चार आणि वर्ग तीन बाबतीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं स्टेटमेंट या निमित्तानं केलेलं आहे साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सीके आय आयडी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राइम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉंग जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेस अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाहिज कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी अचूक निदान करण्यासाठी डिजिटल डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिरला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडे तीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव